नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला अर्थात माहिती आहे की प्रत्येक मोठ्या माणसाला एक उजवा हात असतो. काहींना तर अनेक उजवे डावे हात असतात आणि हे उजवे डावे हात अनेकदा चहापेक्षा किटली गरम पद्धतीचे असतात. म्हणजे नाकापेक्षा मोती जड पद्धतीनं त्यांची वागणूक असते, त्यांचं वागणं असतं. पण काही उजवे डावे हात आपल्या बॉसच्या भल्यासाठी, प्रगतीसाठी, उन्नतीसाठी झटत असतात. आणि मग रवी शेडगे पद्धतीचे हे अशा पद्धतीचे नारायण राणे यांचे उजवे हात नक्कीच त्यांच्या भल्यासाठी, नेतृत्वासाठी अगदी सुरुवातीपासून म्हणाल तर मित्र, म्हणाल तर उजवे हात म्हणून पुढे पुढे करत असतात किंवा सहकार्य करत असतात, झटत असतात, मेहनत घेत असतात. आणि साहजिकच आहे, मग या पद्धतीचे उजवे हात तळ राखी तो पाणी चाखी पद्धतीनं स्वतः देखील नक्कीच खूप मोठे होतात किंवा श्रीमंत होतात. असे अनेक उजवे हात तुम्हाला माहिती आहे. उद्धव ठाकरे यांचे उजवे हात कायम वादग्रस्त मिलिंद नार्वेकर, म्हणजे ते नेमके कोणाचे हे मी नेहमीच तुम्हाला सांगत आलो आहे की ॲक्च्युली मिलिंद नार्वेकर यांनी अगदी आत्तापर्यंत या क्षणापर्यंत जरी उद्धव ठाकरे यांना सोडलेलं नसलं तरीही त्यांच्याकडे कायम संशयानं पाहिलं जातं. याच पद्धतीचे एक उजवे हात काहीसे वादग्रस्त आणि व्यवहार निपुण म्हणून ज्यांचा उल्लेख केला जाईल ते सचिन जोशी. हे सचिन जोशी महाशय थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे उजवे हात म्हणून ओळखल्या जातात आणि त्यांच्या सभोवताली, त्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयातल्या कॅबिन सभोवताली राज्यातल्या दिग्गजांचा गराडा पडलेला असतो. या सचिन जोशी यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण सचिन जोशी यांचं महत्त्व कमी करण्यासाठी याच एकनाथ शिंदे यांचे जवळचे ठाण्यातले बिल्डर अजय अशर यांनी विशेषतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी आपल्या एका नातेवाईकाला आनंद माडिया याला, तो गुजरातचा राहणारा असून त्याचे विशेषतः शहा आणि मोदी यांच्याशी घरगुती संबंध आहे या पद्धतीचं वातावरण निर्मिती करून या आनंद माडियाला थेट मुख्यमंत्री कार्यालयात स्थान देण्यात आलं. आणि त्यामागचा उद्देश हाच होता की सचिन जोशी यांचं महत्त्व कमी करून आनंद माडियाला डोक्यावर बसवणे आणि त्याचं महत्त्व वाढवून नेमक्या व्यवहार त्याच्या हातून घडवून घेणे. पण अलीकडे या लबाड आनंद माडियाचं वेगवेगळ्या पद्धतीनं पितळ उघडं पडलं. म्हणजे हा आनंद माडिया मोदी किंवा शहा यांचा कुठलाही उजवा डावा हात नाही हे एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आलं. त्यानंतर हळूच या आनंद माडिया याची मुख्यमंत्री कार्यालयातनं हकालपट्टी करण्यात आली आणि आता तर थेट त्याला गुजरातमध्ये पळवून लावण्यात आलं. मित्रांनो, उजवे डावे हात निवडताना विशेषतः दिग्गज मंडळींनी, मोठ्या मंडळींनी जे यशाच्या शिखरावर पोचतात त्या पद्धतीच्या लोकांनी कायम सावधगिरी पाळली पाहिजे, अन्यथा त्यांचा हमखास भय्यू महाराज होतो. म्हणजे भय्यू महाराज यांच्या नाशाला, विनाशाला, त्यांच्या उद्ध्वस्त होण्याला, त्यांचं कुटुंब रस्त्यावर आणण्याला याच भय्यू महाराजांनी ज्या उजव्या डाव्या हातांना, ज्या नालायक मंडळींना डोक्यावर बसवून ठेवलं होतं, त्यांनीच पुढे या भय्यू महाराजांना वाटेल त्या सवयी लावल्या आणि शेवटी याच महाराजांना एक दिवस आत्महत्या करावी लागली. त्यांचं कुटुंब रस्त्यावर आलं आणि हेच उजवे डावे हात मग पुढे तुरुंगात गेले, तुरुंगात सडत बसले. पुढे नेमकं काय झालं मला माहीत नाही. किंवा एक विरोधातले नेते आहेत विजय वडेट्टीवार. पूर्वी त्यांचा OSD होता, शासकीय नोकरीत होता गजानन गिरी म्हणून. त्यानंतर या गिरी महाशयांनी एक दिवस हळूच सरकारी नोकरीचा राजीनामा दिला आणि हे गिरी त्या नाशिकमध्ये व्यवसाय करायला लागले. परंतु जेव्हा केव्हा विजय वडेट्टीवार सत्तेत होते, सत्तेत असतात, तेव्हा याच विजय वडेट्टीवार यांचे उजवे हात अर्थातच गजानन गिरी म्हणून ओळखल्या जातात आणि त्यांना वडेट्टीवार यांच्या कार्यालयात अनन्यसाधारण महत्त्व असतं. अनेक कामांमध्ये या गिरी यांची विचित्र पद्धतीनं लुडबुड असते. अर्थात वडेट्टीवार आणि गजानन गिरी या दोघांविषयी मी आणखी नक्की एक वेगळा एपिसोड करणार आहे.
नारायण राणे यांचे उजवे हात रवी शेडगे असतील किंवा उद्धवजींचे मिलिंदा नार्वेकर असतील, असे कितीतरी उजवे डावे हात. पण जे उजवे डावे हात त्या रामेश्वर पद्धतीत, रामेश्वर हा गिरीश महाजनांचा उजवा हात किंवा उत्तम व्यावसायिक प्रशांत निलावार हा तर थेट अदानी यांचा उजवा हात. पण या पद्धतीची जी माणसं आपल्या बॉसच्या भल्यासाठी झटत असतात त्यांचा त्यातून फायदा होतो, नाव होतं. पण ते ज्यांचे उजवे डावे होत असतात त्या बड्या मंडळींना यशस्वी करण्यामागे या पद्धतीच्या या उजव्या डाव्या हाताचा मोठा सहभाग असतो. पत्रकार मधुकर भावे यांनी अनेकदा विविध वृत्तपत्रातून त्या त्या मालकांचा किंवा संपादकांचा, विशेषतः मालकांचा उजवा हात होण्याचा प्रयत्न केला. त्यात ते बऱ्यापैकी यशस्वी ठरले. पण ज्यांनी त्यांना हाकलून लावलं ते सुखी झाले आणि भावे जिथे टेकले त्याचं वाटोळं झालं. मित्रांनो, नारायण राणे यांनी जेव्हा ते शिवसेनेतून बाहेर पडले आणि राज्याचे महसूल मंत्री झाले, त्यानंतर याच शिवसेनेच्या सामना दैनिकातून विशेषतः संजय राऊत हे नारायण राणे यांच्यावर खूप घसरायचे, वाटेल त्या शब्दात, खालच्या शब्दात टीका करायचे. अर्थात उद्धव ठाकरे किंवा बाळासाहेबांचा देखील संजय राऊतांच्या या लेखणीला नक्कीच पाठिंबा असायचा. आणि दर दिवशी सामना दैनिकातून खालच्या पातळीवर येऊन होणारी टीका राणे अस्वस्थ झाले, अपमानित होत होते. त्यातून त्यांनी मग पैसा तर गाठीला होताच आणि कुठलाही विचार न करता प्रहार नावाचं दैनिक काढलं. मित्रांनो, <clears throat> स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नसतो. जोपर्यंत तुम्ही स्वतः त्या वृत्तपत्रामध्ये दर दिवशी दर क्षणी लक्ष घालत नाही तोपर्यंत मीडियाला यश मिळणं अशक्य असतं. म्हणजे जर कुठलीही वाहिनी या दिवसामध्ये तुम्हाला फिनान्शियली अयशस्वी होताना दिसत असेल आणि ह्या बातम्या देणाऱ्या ज्या वाहिन्या आहेत त्यातल्या बहुतेकांचा जो दर्जा तुम्हाला घसरलेला दिसतो, त्याचं प्रमुख कारण हेच की केवळ दबाव टाकण्यासाठी बहुतेक मालक या पद्धतीच्या वाहिन्या किंवा वृत्तपत्र सुरू करतात, त्यातलं त्यांना ओकाठो कळत नाही आणि त्यातून मग या अशा पद्धतीच्या मीडियाची वाट लागते, जे नेमकं राणेंच्या बाबतीत घडलं. सुरुवातीला नारायण राणे यांनी प्रहार दैनिकाला राज्याच्या कानाकोपऱ्यात नेलं, पण त्यांच्या ते लक्षात आलं की त्यात खूप पैसा ओतला जातो आहे आणि शेवटी हे दैनिक केवळ मुंबई किंवा कोकणापुरतं किंवा त्यांच्या त्या दोन जिल्ह्यापुरतं बऱ्यापैकी यशस्वी करण्यात आलं. मित्रांनो, अर्थात प्रहार दैनिक हा इथे विषय नाही, विषय पुन्हा मधुकर भावे. म्हणजे भावे यांचा मी मागच्या व्हिडिओमध्ये या प्रहार दैनिकासाठी उल्लेख केला नाही, म्हणून प्रहार दैनिकातून काही मंडळींचा मला फोन आला आणि का विसरलात म्हणून जाब विचारला. थोडक्यात काय, तर मधुकर भावे हे काही दिवस त्या प्रहार दैनिकात होते आणि नेमकं तेच झालं, भावे तिथे गेले आणि खपाच्या बाबतीमध्ये बघता बघता प्रहार दैनिकाची वाट लागली आणि नारायण राणे यांना आर्थिकदृष्ट्या मोठं नुकसान सहन करावं लागलं. अर्थात मधुकर भावे यांचं हे असं आहे की ते ब्राह्मण आहेत, स्वतः हिंदू आहेत, पण त्यांची भूमिका कायम भाजपविरोधी असते. सुरुवातीला खूप वर्ष हेच मधुकर भावे त्या दर्डा यांना चिटकून होते आणि दर्डा सत्तेत असायचे, त्यामुळे भावे यांचे विचार हे कायम सतत काँग्रेस धार्जिणे होते. त्यानंतर दर्डा आपल्याला फारसा भाव देत नाही आहेत, आपलं महत्त्व तिथून कमी झालं आहे हे भावे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी इतर काही वृत्तपत्रांमधून हातपाय पसरायला सुरुवात केली आणि आपल्याला दर्डा महत्त्व देत नाही आहेत किंवा इतरही काँग्रेसचे नेते फारसा भाव देत नाही आहेत, म्हणून याच भावे यांनी मोठ्या खुबीनं जे शरद पवार त्यांचा अगदी सुरुवातीपासून रागराग करायचे, नफरत करायचे आणि या भावेंना शरद पवारांविषयी प्रचंड चीड होती, राग होता, द्वेष होता. अतिशय खालच्या पातळीवर येऊन याच मधुकर भावे यांनी अनेकदा शरद पवारांवर कधी जाहीर तर कधी लिखाणातून अतिशय खालच्या दर्जाला येऊन टीका केलेली आहे. पण जेव्हा काँग्रेस आपल्याला विचारत नाही तेव्हा हे भावे नेमके शरद पवारांना चिटकले आणि पवार आपल्याला नक्कीच एक दिवस विधान परिषदेवर पाठवतील कदाचित या भूमिकेतून भावे याच शरद पवारांची अलीकडे वारेमाप स्तुती करू लागले आहेत. मला नेमकं फडणवीसांना ते सुचवायचं आहे की उद्या जर तुम्ही भावे यांना विधान परिषदेचं गाजर दाखवलं तर हेच भावे जसे काँग्रेसला विसरले तसे ते शरद पवारांना देखील क्षणार्धात विसरतील आणि भारतीय जनता पक्षाची, फडणवीसांची, मोदींची वारेमाफ तारीफ करून नक्की मोकळे होतील. यालाच संधी साधू पत्रकारिता म्हणतात. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडली आणि ते अलीकडे भारतीय जनता पक्षात आले. त्यानंतर मधुकर भावे यांनी याच अशोक चव्हाणांना आपल्या लेखणीतून धोधो धुतला. हरकत नाही, तुमच्या आवडत्या पक्षातून अशोक चव्हाण बाहेर पडले म्हणून तुम्ही त्यांच्यावर टीका करताय, तुमची ती भूमिका असू शकते. परंतु याच मधुकर भावे यांनी त्यांच्या त्या लेखामध्ये अजिबात गरज नसताना, कुठलंही कारण नसताना, कुठलीही सबब नसताना देवेंद्र फडणवीस यांना चक्क रक्तपिपासू म्हटलं आहे. रक्तपिपासू या शब्दाचा जर मूर्ख मधुकर भावे यांना अर्थ माहीत नसेल तर फडणवीस प्रेमींनी भावे यांचा तो लेख अवश्य वाचावा आणि फडणवीसांना रक्तपिपासू म्हणणाऱ्या मधुकर भावे यांच्यावर बदनामीचा खटला दाखल करावा. केवळ द्वेषापोटी, रागापोटी तुम्ही कुठलीही टीका करा, परंतु ज्या शब्दाचा अर्थ अतिशय गंभीर असतो त्या शब्दातून मधुकर भावे तुम्ही या पद्धतीनं जर फडणवीसांना रक्तपिपासू ठरवत असाल तर तुमच्या इतका नालायक आणि मूर्ख पत्रकार मी आजवरच्या माझ्या आयुष्यात बघितलेला नाही. अर्थात मधुकर भावे हा विषय इथे संपलेला नाही. भावे यांनी नेमकी फडणवीसांवर खालच्या शब्दातून कशा पद्धतीनं टीका केली ते मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.